खास शेतकरी बांधवांसाठी आज आपण हा व्हिडिओ करत आहे. हे बघा, पांढरी शुभ्र ही सुंठ झालेली तुम्हाला दिसतीये. आल्याच्या सीझनमध्ये आपण बघतोय की बाजारात मार्केटमध्ये भरपूर आलं असतं, शेतात खूप आलं असं पिकतं, परंतु आल्याला हल्ली भाव खूप कमी मिळतो आणि सुंठेला तर खूप मागणी आहे हे आपल्याला माहिती आहे. तर आल्यापासून सुंठ कशी बनवायची आहे हे आपण थोडक्यातच बघूया. हे घट्ट आणि चांगलं जाड आलं आहे, निब्बर म्हणतो ना असं आलं आपल्याला यासाठी घ्यायचं आहे सुंठ बनवायला. आणि थोडंसं असे तुकडे करायचे, एकदमच एवढं मोठं असेल तर मग तुम्हाला ते वाळायला जास्त वेळ लागेल. हे बघा, असं मी तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुम्ही घरगुती करू शकता. शेतकरी बांधवांना किंवा बचत गटांसाठी हा एक चांगला व्यवसाय मिळू शकतो, कारण आलं आता बघा हे मी 40 रुपये किलो आणलं आहे फक्त. आता हे आलं आपण कसं स्वच्छ करायचं आहे ते पाहूया. इकडे आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे, अगदी कोमट पाणी केले बघा, आणि गॅस बंद केला आहे. खाली घेते भांडे मी इथेच. आता या कोमट पाण्यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळलं आहे, एक अर्धच लिंबू, किलोभर आलं असेल तर अर्ध लिंबू बास होईल. हे असं यामध्ये आपण एक 10 मिनिट बुडवून ठेवायचं आहे. आता या आल्याची आपल्याला सालं स्वच्छ काढायची आहेत, त्यासाठीच आपण लिंबू घातलेला आहे, कारण काय आहे की आल्यामध्ये आपल्याला माती असते हे माहिती आहे. हे बघा दिसतीये माती ही, तर अशी माती नको आहे आपल्याला. हे आपण सगळं स्वच्छ करायचं आहे, सालं सगळी काढून घ्यायची आहेत आणि पुन्हा आपण हे दुसऱ्या पाण्यामध्ये घालायचे. मी 2 बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, काही वेळेला 3 बाउलमध्ये पण तुम्ही घेऊ शकता, कारण त्याचे स्वच्छ सालं निघणं गरजेचं आहे. चमच्याने काढू शकता. आपण खास बचत गटासाठी आणि शेतकरी बांधवांसाठी, बळीराजासाठी हे व्हिडिओ करत आहे मी, की तुम्हाला अजून काही पाहिजे असेल यामध्ये तर मला नक्की सांगा. आपला कसुरी मेथीचा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, त्यालाही भरपूर भाव मिळत आहे. मला फोन असतात की आम्ही भरपूर जण कसुरी मेथी करतो. तर हे असं आपण आलं पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आल्याला मला वाटते 12 महिने पीक असतं आणि अगदी 2च दिवसात सुंठ होते. सुंठीला वाळायला वेळ लागत नाही. आपल्याला माहिती आहे औषधी असते सुंठ, आणि आपल्याला देवाच्या प्रसादामध्ये रामनवमी हे त्यावेळेला तर सुंठीला खूप भाव मिळतो. स्वच्छ असं आपण साल काढून घेतोय, फक्त काय वेळ आहे ते साल काढण्यासाठीच. त्याची माती सगळी जायला पाहिजे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. हे सगळं मी असं काढून घेत आहे आणि 2-3 वेळा असं धुवत आहे. हे बघा, आता आपण हे काढून घ्यायचं आहे.
आता हे चांगलं आपल्याला कोरडं करून उन्हामध्ये ठेवायचं असतं. इथे आपण आल्याची सालं काढून घेतलेली आहेत. आलं स्वच्छ 2 वेळा मी धुतलेलं आहे आणि इथे आपण चुना घेतलेला आहे बघा, चुन्याची पावडर आहे ही. इथे आपण चुना पाण्यामध्ये टाकायचा. प्लॅस्टिकचंच इथे भांडं पाहिजे आपल्याला, काचेचं किंवा प्लॅस्टिकचं घ्या, शक्यतो हात लावू नका. आणि हे असं चुन्याची निवळी तयार होते. आपल्याला माहिती आहे चुना कॅल्शियम भरपूर असतं. आणि पांढरी शुभ्र आपल्याला हे तयार होण्यासाठी, सुंठ तयार होण्यासाठी हे आपण यामध्ये भिजत ठेवायचं आहे. साधारण फक्त 10 मिनिटं, जास्त वेळ नाही. आलं बुडेल एवढंच आपण पाणी घेतलंय आणि हे खाली वर करायचं आहे, कारण चुना चिटकून बसतो आणि स्वच्छ अशी ही आपली सुंठ तयार होते. एक 10 मिनिटांनी मी हे सुकवणार ठेवणार आहे. आपण 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा चुना घातला आणि यामध्ये 10 मिनिट आपण हे आलं भिजत ठेवलेलं आहे. आता आपण काय करतोय पहा, दुसरी स्टेप. इथे मी हँडग्लोव्ज घालते प्लॅस्टिकचा, नसेल तर तुम्ही पिशवीही घाला, कारण आपल्याला चुना हाताला लागू नये त्यासाठी. आणि हे सगळं असं व्यवस्थित चोळायचं. यात मावेल तेवढं आलं तुम्ही घालू शकता. साधारण 3 ते 4 किलो आल्याचं 1 किलो सुंठ होते. इथे ताटामध्ये मी प्लॅस्टिक कागद घातलेला आहे. हे बघा, प्लॅस्टिकच्या कागदावर ठेवायचं, कारण मेटल शक्यतो चुन्यासाठी आपण वापरायचं नाहीये. तुम्हाला जर तुकडे करून ठेवले आहेत, घरी पावडर करायची असेल तर बारीक तुकडे करा किंवा बत्त्याने चेचा, कसंही म्हणजे लवकर होईल थोडीशी, मग त्याची तुम्हाला पावडर करायची असेल, पण विक्रीसाठी हे असं मोठं दिसायला पाहिजे. आता हे आपण साधारण 1 दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे. कडक उन्हामध्ये टेरेसवर मी ही आलं हे ठेवलेलं होतं बघा, चांगलं हे बऱ्यापैकी वाळलेलं आहे. 3 ते 4 तासच वेळ मिळाला मला, पण ऊन छान होतं. आता उद्या आपण बघूया. बघा, हे पुढं एक दिवस मी ठेवलेलं आहे, म्हणजे 2च दिवसात आपली अशी ही सुंठ खडखडीत वाळलेली आहे आणि छान तयार झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा बिझनेस सहज सोप्या पद्धतीने करू शकता आणि आपल्या आल्याला भाव मिळवून देऊ शकता. आता या सुंठेची पावडर जर तुम्हाला करायची असेल तर थोडीशी तुम्ही फोडून जरी घेतलीत, चिरून घेतलीत तरी लवकर पावडर होईल, घरच्या घरीही करता येईल अशी. आणि तोही आपण एक व्हिडिओ करणार आहे, सुंठेची पावडर कशी करायची तेही नंतर पहा.